लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धावत्या दुचाकीच्या चेनमध्ये साडीचा पदर अडकल्यानं रस्त्यावर पडलेल्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही घटना अंबड औद्योगिक वसाहतीच्या परिसरात घडली आहे. या महिलेवर अडगाव येथील मेडिकल कॉलेजमध्ये उपचार सुरू होते. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार चुंचाळे शिवारातील दत्तनगर येथे राहणाऱ्या अडोतीस वर्ष अनिता पांडुरंग येडे असं मृत महिलेचं नाव आहे. अनिता येडे या औद्योगिक वसाहतीतून दुचाकीवर डबल सीट प्रवास करत असताना ही घटना घडली. धावत्या दुचाकीच्या चेनमध्ये त्यांच्या साडीचा पदर अडकला आणि त्यानंतर त्या रस्त्यावर पडल्या. या घटनेत त्यांच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून अधिक उपचारासाठी अडगाव येथील मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.